नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 116 पुस्तक क्रमांक 5 शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया.
शालेय इमारत व भौतिक सुविधा यांच्या अधिकतम वापराची गरज. शिक्षणाचा वाढता प्रसार व वाढती लोकसंख्या यामुळे शाळेतील विद्यार्थी संख्या वाढते आहे. विद्यार्थी संख्येनुसार त्यांना शालेय सुविधा पुरविणे क्रमप्राप्त ठरत आहे. शाळा म्हणजे विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणाऱ्या संस्था ही संकुचित दृष्टी बदलून शाळा म्हणजे समाज परिवर्तनाचे साधन, सामाजिक जीवनाचे प्रगमनशील व गतिमान अंग हा नवा दृष्टिकोन झाला आहे. त्यामुळे शाळेकडे उपलब्ध असणाऱ्या मानवी व भौतिक सुविधांचा विविध शैक्षणिक संदर्भात जास्तीत जास्त उपयोग केला जावा. तसेच शैक्षणिक कामाचा परीघ वाढवून केवळ शाळेत नाव घातलेल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातच विचार सीमित न करता या शाळेत नाव न नोंदविलेल्या इतर मुले व प्रौढ आणि आसपासच्या सामाजिक संस्था यांचाही त्यात समावेश करावा लागेल. शालेय इमारत, शैक्षणिक साहित्य, पुस्तके, ग्रंथालय, सभागृह व इतर सुविधा यांचा वापर अनेक मार्गांनी अनेकांच्या शिक्षणासाठी होणे आवश्यक शक्य होईल. व्यक्ती, कुटुंब, समाज व राष्ट्र या सर्वांच्या प्रगतीत व विकासास शाळेला फार मोठा वाटा उचलावयाचा आहे. यासाठी राष्ट्रीय विकासाच्या सर्व योजना शिक्षणाला अग्रक्रम देणे व त्याकरिता आर्थिक तरतूद करणे आवश्यक आहे. परंतु देशापुढील आव्हाने व समस्यांमुळे शिक्षणावर होणाऱ्या तरतुदीत फार मोठी वाढ करणे शक्य होत नाही. यासाठी उपलब्ध असलेल्या शालेय इमारती व भौतिक सुविधा यांचा अधिकतम वापर करण्याची गरज निर्माण झाली आहे. या सर्वांचा नियोजनपूर्वक योग्य वापर न झाल्यास इमारत व भौतिक सुविधांसाठी खर्च झालेली हजारो रुपयांची रक्कम शाळेच्या नित्य अथवा नैमित्तिक कामगिरीच्या दृष्टीने तसेच समाजाच्या दृष्टीने मोहरबंद होते. त्यांच्या अल्प वापरामुळे आर्थिक अपव्यय होतो. अनेक घटक ह्या सुविधांपासून वंचित राहतात आहेत. त्या शालेय कारभाराचा दर्जा गुणात्मकदृष्ट्या खालावतो. 21व्या शतकाकडे जाताना अधिकाधिक प्रगत तंत्रज्ञान शिक्षण क्षेत्रात यावे आणि अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. काही शाळांमध्ये अशा प्रकारचे प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध आहे. दूरदर्शन, संगणक यांचीही उपलब्धता आहे. परंतु अशा शाळांची संख्या अत्यंत कमी आहे. बहुसंख्य शाळांमध्ये आवश्यक असणाऱ्या प्राथमिक मूलभूत गोष्टीही उपलब्ध नाहीत. शाळा भरविण्यास पुरेशी जागा व इमारत नाही, तर ज्या शाळांकडे इमारत आहे त्यातील बहुसंख्य शाळांच्या इमारती वर्षभर तीनही ऋतूत भरविण्यास योग्य नाही. अशा शाळांसाठी ऑपरेशन ब्लॅकबोर्ड, खडू-फळा मोहीम यासारख्या योजनाही 21व्या शतकात उंबरठ्यावरच राबवाव्या लागतात. हे असमतोलतेचे चित्र बदलण्यासाठी सुसज्ज व परिपूर्ण इमारत असणाऱ्या शाळांच्या इमारतीचा व भौतिक सुविधांचा उपयोग इतर शाळांसाठीही केला जावा. शाळेसाठी इमारतींची संख्या वाढविण्यापेक्षा इमारतीचा इंच आणि इंच भाग सदासर्वकाळ शैक्षणिक दृष्टीने वापरात आणणे अधिक अवघड आहे. 12% अनुदानविषयक कलमाचा उपयोग करून विविध शैक्षणिक साधने खरेदी करणे अवघड नसले तरी खरेदी केलेल्या साहित्याचा शैक्षणिक हेतूंच्या पूर्तीसाठी सातत्याने विविध विषयांच्या अध्ययन-अध्यापनासाठी उपयोग करणे सोपे नाही. त्यासाठी सततचा विचार व नियोजन ह्यांची गरज आहे. शालेय वास्तू व भौतिक साधनांच्या वापराच्या दृष्टीने मूलतः नवीन असे विचार शिक्षण क्षेत्रात रुजू लागले आहेत. इसवी सन 1972मध्ये युनेस्कोने शिक्षणाचा विकास यासाठी नेमलेल्या आयोगाने आपल्या अहवालात पुढील विचार मांडले आहेत. शालेय आणि शाळाबाह्य ध्येये व पद्धती यांच्यात मेळ घालण्याची गरज अधिकाधिक जाणवत आहे. बाह्य जगाला शाळा खुली करण्याचा परिणाम शाळेप्रमाणेच बाह्य जगावरही होतो. त्यामुळे शाळा हे एक बहुउद्देशीय सांस्कृतिक केंद्र बनते. शाळेच्या प्रयोगशाळा, कर्मशाळा, दृकश्रवण विभाग, खेळाच्या सुविधा, ग्रंथालय, नाट्यमंच शालाबाह्य वेळात व शालेय सुट्टीच्या दिवसात समाजाला उपलब्ध करून दिले जातात. शालेय इमारतीचा अधिकतम वापर. शाळेचे दैनंदिन कामकाज व अध्ययन अध्यापन प्रक्रिया जेथे होते ती जागा म्हणजे शालेय इमारत. म्हणजे शाळा ज्या इमारतीत भरते ती शालेय इमारत. ही इमारत बांधण्यापूर्वी व बांधताना योग्य नियोजन असेल तर शाळेच्या गरजांच्या पूर्तीसाठी शालेय इमारत योग्य असते. परंतु दिवसेंदिवस विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ होत असल्याने तसेच शाळेकडून असणाऱ्या समाजाच्या अपेक्षांमध्ये बदल होत आहे, अपेक्षा वाढत आहे. त्यामुळे कालची इमारत आज अपुरी ठरते आहे, उद्या ती आणखी कमी पडणार आहे. म्हणून आहे त्या इमारतीचा अधिकतम वापर करणे क्रमप्राप्त आहे.